साईंच्या झोळीत भाविकांनी केले के भरभरून दान मागील वर्षाच्या तुलनेत तब्बल पन्नास लाखांनी वाढ साईबाबा संस्थांच्या वतीनं शिर्डीत साजरा करण्यात आलेल्या तीन दिवसीय रामनवमी उत्सवात भाविकांनी बर भरभरून दान केलेलं आहे तीन दिवसात तब्बल चार कोटी सव्वीस लाख रुपये भाविकांनी साईचरणी अर्पण केले आहेत तर अडीच लाखांहून अधिक भाविकांनी साईबाबांच्या समाधीचं सा दर्शन घेतलं आहे मागील वर्षाच्या तुलनेत यंदाच्या वर्षी तब्बल पन्नास लाखांनी साईंच्या दानात वाढ झालेली आहे शिर्डी साईबाबा संस्थांच्या वतीनं यंदाच्या वर्षी एकशे चौदावा नवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे आणि या तीन दिवसाच्या दरम्यान अडीच लाख भाविकांनी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं सा दर्शन घेतलेलं आहे दरम्यान या भाविकांनी साईबाबांना भरभरून दानही केले आणि यामध्ये साई मंदिरातील देणगी काउंटरवर एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये देणगी दिली तसेच व्ही आय पी पासेसच्या माध्यमातून सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे रुपये प्राप्त झालेत मंदिर परिसरातील दक्षिणापेढीत एक कोटी सदुसष्ट लाख रुपये भाविकांनी दान दिलेत तसेच जे भाविक शिर्डीला येऊ शकले नाही अशा भाविकांनी चेक डे मनी ऑर्डर ऑनलाईनच्या माध्यमातून तब्बल एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार रुपये दान केले आहेत ओम साईराम श्री साईबाबांनी त्यांच्या हयतीमध्ये एकोणीसशे अकरापासून शिर्डी येथे श्रीराम नवमी उत्सव सुरू केला होता चालू वर्षी हा आपला एकशे चौदावा श्रीरामनवमी उत्सव या शिर्डीमध्ये संपन्न झालेला आहे हा उत्सव तीन दिवस चालतो यावर्षी पाच एप्रिल ते सात एप्रिल हा उत्सवाचा कालावधी होता या उत्सवाच्या कालावधीमध्ये साधारणतः अडीच लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि जेव्हा भक्त दर्शनाकरता येतो तेव्हा त्यांनी साईबाबांना भर बर भरभरून दान पण केलेलं आहे या तीन दिवसामध्ये जे आपल्याकडं दान प्राप्त झालं त्याची आज मोजदात केलेली आहे या मोजेअंतती जवळपास चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी एवढी देणगी ह्या तीन दिवसामध्ये प्राप्त झालेली आहे या देणगीचा आपण तपशील बघितला तर यामध्ये एक कोटी सदुसष्ट लाख एकूण नव्वद हजार अठ्ठ्याहत्तर एवढी रक्कम दक्षिणपेटीमध्ये प्राप्त झालेली आहे देणगी काउंटर जे दे संस्थांमध्ये आहे त्याच्यामध्ये एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये प्राप्त झालेले आहेत आपल्याकडं आरती पासेस आणि दर्शन पासेसच्या माध्यमातून सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे काही लोकांनी ऑनलाईन पण देणगी दिलेली आहे काहीने चेकनी दिली मनी ऑर्डर पण केली आहे याच्या माध्यमातून एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे काही भक्तांनी सोने पण दान केले आहे हे सोने जवळपास त्र्याऐंशी ग्राम एवढे सोने देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झाले आहेत हे सोन्याची आपण किंमत बघितली तर ती सहा लाख पंधरा हजार सातशे ब्याऐंशी एवढी होते काही भक्तांनी सो चांदी पण दान केलेली आहे दोन हजार तीस ग्रॅम एवढी चांदी या दा दानस्वरूपात प्राप्त झाली आहे चांदीची किंमत बघितली तर ते एक लाख एक एकतीस एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये एवढी होते या साई भक्तांनी जे साई भक्त दर्शनाकरता आले त्या साई भक्तांच्या आपण भोजनाची पण वस्तू केली होती या उत्सव कालावधीमध्ये जवळपास साईपस्त्रालयामध्ये एक लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस एवढ्या साई भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे जे भक्त दर्शनाकरता आले त्यांना आपण बुंदीचं पाकिट हे त्यांना प्रसाद म्हणून देत असतो या कालावधीमध्ये एक लाख शहात्तर हजार दोनशे एवढ्या भक्तांना बुंदी प्रसादाचं वाटप केलेले आहे काही साई भक्तांनी जे लाडूचे पाकिट असतात ते पण घेतलेले आहेत एकूण या उत्सव कालावधीमध्ये तीन लाख तसेच हजार चौऱ्याहत्तर एवढी लाडू पॅकेटांची विक्री झाली आहे या लाडू पॅकेट विक्रीच्या माध्यमातून संस्थांना बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये पास झाले आहेत जेवढे काही साई भक्त आपल्या शिर्डीमध्ये आले या सर्व साई भक्तांची आपण राहण्यापैकी व्यवस्था केली होती संस्थानचे पाच जे निवासस्थान आहेत त्यामध्ये साईप्रसाद निवासस्थान साईबाबा भक्त निवास देवलावती निवासस्थान साई आश्रम निवास आणि साई धर्मशाळा या ठिकाणी साई भक्तांनी निवास व्यवस्थेचाही लाभ घेतलेला आहे उत्सव कालावधीमध्ये जास्त गर्दीची अपेक्षा धरून आपण साई भक्ताकरता मंडपाची पण व्यवस्था केली होती बऱ्याचशा साई भक्तांनी या मंडपामध्येही निवास व्यवस्थेचा लाभ घेतलेला आहे एकूणच या उत्सव कालावधीमध्ये साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी शिर्डी